नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तुरीच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत तुरीचा बाजारभाव साठ ते पासष्ट रुपयेमध्ये होता. आता ऑक्टोबरमध्ये तुरीचा बाजारभाव पासष्ट ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत गेला आहे. सर्वाधिक बाजारभाव आज औरत शहाजनी येथे सात हजार पाचशे रुपये, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजचा टॉप क्वालिटीचा तूर मार्केट रेट. कोणत्या शहरामध्ये तुरीला किती बाजारभाव मिळाला आहे? लेटेस्ट तूर मार्केट लातूर, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगणघाट, मलकापूर, उमरेड, पारशिवनी, काटोल या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट सरासरी तूर बाजारभाव पासष्ट ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत गेल्याचा आपल्याला दिसत आहे. सर्व तूर मार्केटचे रेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे त्या ठिकाणी तुरीचा बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया हिंगणघाट मार्केट एक हजार त्रेचाळीस क्विंटल अवकाळले. या ठिकाणी सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा अपडेटेड रेट आहे. कारंजा मार्केट नऊशे तीस क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्र्याहत्तर पॉईंट सत्तर रुपयापर्यंत कारंजा तूर मार्केटचा अपडेट रेट. अमरावती मार्केट सतराशे शेहेचाळीस क्विंटल अवकाळले सहा हजार दोनशे ते सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सतराशे शेहेचाळीस रुपये क्विंटल अवकाळले बासष्ट ते एकाहत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मलकापूर तूर मार्केट सहाशे ऐंशी क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्र्याहत्तर पॉईंट नऊ रुपयापर्यंत मलकापूर या ठिकाणचा तूर मार्केट. अकोला मार्केट सातशे पन्नास क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट साठ रुपये ते त्र्याहत्तर पॉईंट सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव. औरत शहाजानी शंभर क्विंटल अवकाळले सहा हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. औरत शहाजानी मार्केटमध्ये आज सर्वाधिक मार्केट रेट पंच्याहत्तर रुपयाप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर राहुरी सहा हजार चारशे, औसा सहा हजार सहाशे सत्तर रुपये, औरत शहाजानी पाच हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सहा हजार आठशे रुपये ते सात हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. औरत शहाजानी पांढरी तूर सात हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव. मंगळूर पीर सहा हजार नऊशे, बाबुळगाव सहा हजार नऊशे रुपये, जालना सहा नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सेलू सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये तुरीला अजून मोठ्या प्रमाणात वाढ अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे हिंगणघाट सात हजार तीनशे रुपये, नागपूर सहा हजार नऊशे रुपये, मलकापूर सात हजार चारशे रुपये, अंजनगाव सुर्जी सात हजार रुपयापर्यंत बाजारभाव. सावनेरमध्ये सहा हजार सातशे रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट मार्केट तुरीचा रेट पाहायला मिळतो. त्याचबरोबर कारंजा सात हजार, वरुड राजुरा सात हजार शंभर रुपये, अकोला सात हजार दोनशे रुपये, त्याचप्रमाणे अमरावती सात हजार शंभर रुपयापर्यंत लेटेस्ट आजचा तूर मार्केट रेट आपल्याला इथे दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.